नमस्कार मित्रांनो, अपंगांना म्हणजेच दिव्यांगांना आता फिरते वाहन दुकान मिळणार आहे. म्हणजेच तुम्हाला कोणतेही व्यवसाय करण्यासाठी आता सरकारकडून मोफत गाडी मिळणार आहे आणि यासाठी आता ऑनलाईन अर्ज देखील सुरू झाले आहेत. आपण या व्हिडिओमध्ये A to Z सगळी माहिती पाहणार आहे आणि अर्ज कोठे करायचा हे देखील आपण या व्हिडिओत पुढे बघणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच पद्धतीचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. तर चला मित्रांनो, थोडा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळाच्या माध्यमातून दिव्यांग व्यक्तींच्या निरंतर सेवेसाठी आता यावर्षी सुद्धा म्हणजेच सन 2024-25 करिता दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी करण्याच्या दृष्टीने हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरणस्नेही फिरत्या वाहनाचे दुकान म्हणजेच इलेक्ट्रिक व्हेकल आपण म्हणतो, जे चारचाकीवरचे AV असतात, mobile shop on e vehicle जे ई व्हेकल असतात ते मोफत उपलब्ध करून देण्याबाबतच्या योजनेची अंमलबजावणी आता सुरू झाली आहे, म्हणजेच ऑनलाईन अर्ज सुरू झाले आहेत. तर बघा, आता 22/1/2025 पासून ते 6/2/2025 पर्यंत सायंकाळी 6 वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. तर याविषयी तुम्हाला अधिक काय माहिती हवी असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या हेल्पलाईन नंबरवर तुम्ही कॉल करून विचारू शकता. आता या योजनेच्या ज्या काही शर्ती व अटी आहेत त्या आपण आता इथे थोडक्यात बघूया. याचा तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा काढू शकता. तर बघा, अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. त्यानंतर कमीत कमी 40% अपंगत्व असणं गरजेचं आहे. UDID जे काही कार्ड आहे म्हणजेच UDID जो नंबर आहे तो इथे बंधनकारक आहे व अर्जदाराचं जे काही वय आहे ते 18 वर्षेपर्यंत ते जास्तीत जास्त 55 वयोगटापर्यंत असेल तरच तो अर्ज करू शकतो. तसेच मतिमंद जे असतील अर्जदाराच्या बाबतीत, मतिमंद जे अर्जदार असतील त्यांच्या बाबतीत कायद्याने पालक अर्ज करण्यास सक्षम असणार आहेत, म्हणजेच त्यामध्ये मतिमंद अर्जदाराचे पालक अर्ज करू शकतात. त्यानंतर दिव्यांग अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक नसावे, 2.5 लाखापेक्षा कमी असणं गरजेचं आहे. त्यानंतर अर्जाच्या वेळी अर्जदाराने सर्व अटी मान्य असल्याचे तसेच संबंधित वाहनाची योग्य ती काळजी घेण्याचे बंधनपत्र सादर करणे आवश्यक राहणार आहे. जिल्हानिहाय लाभार्थ्यांची घोषणा दिव्यांगांच्या संकेतस्थळावरती प्रमाणित केली जाणार आहे व अर्जदार हा शासकीय, निशासकीय मंडळे, महामंडळे याचा कर्मचारी नसावा. लक्षात ठेवा, या योजनेसाठी अर्ज करणारा अर्जदार दिव्यांग वित्त व विकास महामंडळाचा कर्जदार असेल तर तो थकबाकीदार नसावा, ही गोष्ट एक लक्षात ठेवा. व ज्यांनी याच्या आधी याचा लाभ घेतलाय म्हणजेच मागच्या वर्षी अर्ज करून त्यांना गाडी सुद्धा भेटली आहे ते इथं परत अर्ज करू शकत नाहीत. ही छोटीशी माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा व हे अर्ज ज्या वेबसाईटवर करायचं आहे त्या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून तुम्ही अर्ज करू शकता. किंवा सरळ सोप्या पद्धतीने डोक्याला न ताप देता अर्ज करायचा असेल तर नेट कॅफेत जाऊन अर्ज करू शकता. 100-200 रुपये घेतील. ही अर्ज प्रक्रिया थोडी मोठी आहे, तरी पण तुम्हाला मोबाईलमधूनच अर्ज भरायचा असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही अर्ज भरू शकता. तर चला, हा व्हिडिओ इथेच संपवतो. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.